विषय: शांत मन, हिरवी धरती. प्रसंग: वसुंधरादिन. नमस्कार. आज आपण वसुंधरादिन साजरा करतो आहोत. हा दिवस म्हणजे केवळ झाडं लावण्याचा नाही, तर एक मोठा संदेश घेऊन येणारा दिवस आहे. तो म्हणजे आपण निसर्गाची आणि आपल्या मनाचीही काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, एकदा मी एका झाडाखाली निवांत बसलो होतो, अगदी एकटा, थोडंसं तणावात. त्या झाडाची सावली इतकी शांत होती, इतकी समजूतदार वाटली की काहीच न बोलता ते झाड माझा भार हलका करत होतं. तेव्हा वाटलं की आपल्या मनालाही अशी सावली हवी असते, प्रेमाची, समजूतदारपणाची आणि शांततेची. आपण सतत धावतो, अभ्यास, स्पर्धा, जबाबदाऱ्या, पण जसं आपण शरीराचं खाणं पिणं सांभाळतो, तसं मनाचं काय? ते देखील थकतं आणि थकलं मन निवांत होतं निसर्गातच. हिरवी धरती आणि शांत मन दोघंही आपल्या जीवनाचे श्वास आहेत. त्यांना वाचवणं, जोपासणं आणि समजून घेणं हीच खरी वसुंधरेप्रती आपली सेवा आहे. चला तर मग मित्रांनो, आज आपण एक छोटा पण मोठा संकल्प घेऊया. दरवर्षी एक झाड लावू, दररोज थोडा वेळ निसर्गात जाऊ आणि मनाशी संवाद साधू. आपल्या लक्षपूर्वक ऐकण्यासाठी आणि आपल्या मनापासून दिलेल्या वेळेसाठी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय वसुंधरा.